कंसामध्ये 0.07चा छेद 0.7 अधिक 0.7चा छेद 0.07चे उत्तर कोणते? तर या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, या कंसामध्ये पहिल्या अपूर्णांकाचा विचार केला असता छेदामध्ये दशांश चिन्हानंतर एक अंक आहे, म्हणून हा दशांश चिन्ह उजवीकडे एक घर सरकवल्यानंतर आपल्याला मिळतील 7. तर छेदामध्ये एक घर सरकवल्यानंतर अंशामध्ये सुद्धा उजवीकडे एक स्थळ सरकेल आणि आपल्याला अंशात मिळतील 0.7. अधिक दुसऱ्या अपूर्णांकाचा विचार केला असता दशांश चिन्हानंतर 2 अंक आहेत. आता दशांश चिन्ह 2 अंक आपण इकडे उजवीकडे सरकवल्यानंतर आपल्याला मिळतील 7. अंशामध्ये सुद्धा 2 स्थळे सरकावी लागेल, परंतु या ठिकाणी एकच अंक आहे म्हणून दुसरा अंक आपण 0 घेऊया. अशा प्रकारे मांडणी झाल्यानंतर हे समच्छेदाचे उदाहरण तयार होईल. छेदामध्ये 7 लिहूया समच्छेदाच्या नियमानुसार आणि अंशाची करूया बेरीज 0.7 अधिक 70. आता या ठिकाणी 70 हे पूर्ण आहे म्हणून 70 अधिक 0 म्हणजे 70, दशांश चिन्हाशी दशांश चिन्ह आणि हा 7, छेदामध्ये 7. या 7ने 70ला भाग देऊया, 7 10 70, दशांश चिन्हाशी आल्यानंतर दशांश चिन्ह देऊया आणि 7 एके 7, म्हणजेच उत्तर आलेले आहे 10.